वाघिणीचेच लागते. वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते. म्हणून तर राजमाता जिजाऊ, तुमच्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते, मान माझी सदैव झुकते. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे शिक्षक आणि चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. मराठा साम्राज्याची जननी तू, मराठा साम्राज्याची जननी तू, महाराष्ट्राची अस्मिता रणरागिणी तू, हिंदवी स्वराज्याची प्रेरणा तू, आमची राजमाता जिजाऊ तू, आमची राजमाता जिजाऊ तू. सर्वप्रथम राजमाता जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वराज्याच्या दोन छत्रपतींना घडवणारा घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ या केवळ आदर्श माताच नव्हत्या, तर वीरकन्या, वीरपत्नी होत्या. त्या शस्त्रशास्त्र पारंगत, राज्यकारभार कुशल होत्या. त्यांच्या मार्गदर्शनामुळेच शिवरायांनी अठरा पगड जातीच्या मावळ्यास सोबत घेऊन रयतेचे स्वराज्य उभारले. जिजाऊ होता तुम्ही कर्तबगार, जिजाऊ होता तुम्ही कर्तबगार, म्हणून दिली शिवबास तलवार. लावणी शब्दांची धार, केले शिवबा तयार, केले शिवबा तयार. तुमचे हे उपकार आम्ही कधीच नाही विसरणार. मध्ययुगीन कालखंडात कालखंडात सर्वत्र जुलुमशाही राजवटी, अत्याचार रूढ होत्या. जुलूम व अत्याचारांनी रयत त्रासली होती. जुलूम व अत्याचारांनी रयत त्रासली होती. असा प्रतिकूल तो काळ. सोळाशे तीस ते सोळाशे बेचाळीसच्या एका टप्प्याच्या कालखंडात जिजाऊंचे जीवन अतिशय संघर्षात व धावपळीत गेले. खरे पाहता खरे पाहता तर एखादी स्त्री हताश होऊन बस बसली असती. मात्र या खंबीर नेतृत्व मात्र या खंबीर व प्रेरणादा प्रेरणादायी व्यक्तिमत्व असलेल्या स्त्रीने बाल शिवाजीला सोबत घेऊन स्वराज्याचे स्वप्न फुलवले. अश अत्यंत प्रतिकूल अशा कौटुंबिक, सामाजिक आणि राजकीय वातावरणात मराठी मराठी जनतेच्या बहुज बहुजनांच्या उद्धारासाठी जिजाऊंनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवरायांनी शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवरायांनी शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे, नसते दिसले विजयाचे सोहळे. जय जिजाऊ, जय हिंद.